सूचनाचा आधार ठेवतो पण ही लक्षवेधी आपल्या खात्याकडून चुकीच्या खात्याकडे गेली असेल तर तो दोष काही सदस्यांचा होत नाही यामध्ये जर आपण बघितलं तर राज्याच्या कंत्राटी पद्धतीने बोलत असताना मी कोयना विद्युतच्या कंत्राटी कामगारांबद्दलचा हा विषय मांडला होता कर्मचाऱ्यांनी शेवटचा आपण जर बघितलं तर त्यामध्ये आपण कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या वसाहतीमध्ये काम करणाऱ्या तिथल्या कर्मचाऱ्यांनी कंट्रा कम कर, कर्मचाऱ्यांनी कामगारांचा प्रश्न मांडला होता खरं म्हटलं तर आपल्या डिपार्टमेंटकडून हा विषय त्या खात्याच्या मंत्र्यांकडे संबंधीकडे जायला पाहिजे होता पण आपण तो दिला कामगार मंत्र्याकडे असून द्या पण हा विषय कामगार मंत्र्यांनी उत्तर देत असताना काय आपल्याकडे स्पष्टीकरण केलं मला माहीत नाही आम्ही वेगवेगळ्या खात्याचा उल्लेख असून मी माझा खुलासा करतो मंत्री मंत्री महोदयाने आपल्याकडे पत्र जर दिला असेल तर त्यांच्या खात्याचा अपुरा अभ्यास आहे असं माझं मत आहे जर आपल्याकडं बघितलं तर यामध्ये मी सांगितलं की वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तांत्रिक आणि अतांत्रिक स्वरूपाच्या अनेक विभागामधल्या असलेल्या महिन्यांबद्दल निवृत्त केले जाते हा जनरल विषय होतो ना मी कुठल्या पेशिफिक खात्याचा उल्लेख केला होता का नाही मग अशी पॉलिसी निर्णय सरकारकडं आहे का हे तर त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे नव्हतं किंवा नंतर मी जो उल्लेख केला होता आपल्या लक्षवेधीला पूर्ण न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून मंत्री महोदयांचं देखील ऍक्सेप्ट केलेलं आहे आपण परंतु ही विधी आपण पुढे ढकलण्यात आले तर त्या अनुषंगाने आपण हे सगळे प्रश्न उपस्थित करा या खात्याकडे लक्षवेधी द्यावी म्हणजे कामगार विभागाकडे हा ठीक आहे कामगार विभागाकडे नाही ही आहे आता याच्यात विद्युत विभाग येतोय सामान्य प्रशासन येत आहे ही सामान्य प्रशासनाकडे पण येते किंवा मग ही विद्युत आपला ह्यांच्या जलसंपदा विभागाकडे पण येते पाणी पुरवठा आहे जलसंपदा आहे उद्योग आहे सामान्य प्रशासन आहे कामगार विभाग आहे ठीक आहे ही लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेली आहे यानंतर हा ते मांडलेला आहे महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून आपल्या विधीमंडळाच्या असलेल्या अधिकारातून आपण नियुक्त करतो त्यामध्ये अंदाज समिती असते पंचायत उपस्थित करू नये आणि आपणच आपल्या विधिमंडळाच्या अधिकार कक्षेत येत असलेली समिती आणि समितीच्या अनुषंगाने परत त्याला उपसमिती गठीत झाली ती योग्य प्लॅटफॉर्मवर मांडावं विषय मला मला वैयक्तिकरित्या भेटून सांगा सांगतो ना परंतु आपलीच विधीमंडळाची कमिटी आहे ना ती विधिमंडळाच्या समितीच्या अधिकार अबाधित असले पाहिजे प्रत्येक असा तिथे सदस्य आपण नियुक्त करतो असं असताना मग त्या ठिकाणी वेगळी एक समिती त्याच कामासाठी जिल्हास्तरीय निर्माण करण्या निर्णय घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आपण जर बघितलं तर यामध्ये आपल्या असलेल्या कमिटीच्या अधिकारातून आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी धर्मादा आयुक्ताच्या बाबतीमध्ये एक समिती आपण स्थापन केलेली आहे कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे मुख्यमंत्री महोदयांनी मध्यंतरीच्या काळामध्ये एक दुसरी समिती ज्यामध्ये दोन नऊ मे दोन हजार चोवीस साली स्थापन केली ती समिती स्थापन करताना त्यांनी जिल्हास्तरीय ती समिती स्थापन केली आणि ती मुख्यमंत्री कक्षा निधीशी त्यांनी जॉईंट केलेली आहे त्यामध्ये सुद्धा एक आमदार दोन आमदार ठेवलेले आहेत जिल्हास्तरीय अधिकारी ठेवलेले आहेत मग आमचं म्हणणं असं आहे ह्यामध्ये जर या असलेल्या अधिकाराला विभागन झालं असेल तर याचा रुलिंग आपण द्यावं असं जर झालं तर राज्यातल्या अनेक समित्या ज्या आहेत ज्या तुम्ही केलेल्या आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचं जर विभाजन झालं तर मग अधिकाराचा विषय येतो म्हणून आमचं म्हणणं एवढंच आहे की मी काल त्या बाबतीमध्ये माहिती घेतली त्या असलेल्या समितीच्या बाबतीमधला अधिकार देत असताना त्यांनी ती समिती नियुक्त सुद्धा केली आणि त्याप्रमाणे ते कामकाज सुरू झालेलं आहे तर या बाबतीमध्ये आम्हाला योग्य तर लिंक द्यावं जेणेकरून तुमच्या असलेल्या या समितीचा अधिकार गडांतर येऊ नये अशी विनंती याची सविस्तर माहिती घेऊन रुलिंग देतो नंतर नाही मला त्याचा पूर्ण अंदाज होता काय विचारणार त्यामुळे मी त्यांना विचारून गेलो अटोले साहेब हे विशेष उल्लेख कोण कोण विशेष उल्लेख आता सदस्य आपल्याला सगळं